महाड येथील मूर्तीची सविस्तर कथा. कृतयुगाच्या सुरुवातीच्या काळात भीमदेव नावाचा एक अत्यंत प्रतापी राजा होता. तो आपल्या राज्यात न्यायी आणि दानशूर राजा म्हणून ओळखला जात होता. परंतु त्याच्या जीवनात एक मोठे दुःख होते, त्याला संतान नव्हते. राजाने अनेक यज्ञ केले, अनेक तीर्थयात्रा केल्या, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. राजा दिवसेंदिवस दुःखी आणि निराश होत चालला होता. एकदा आपल्या राज्याच्या एका घनदाट जंगलात राजा शिकारीसाठी गेला. शिकार करताना तो आपल्या सैन्यापासून वेगळा झाला आणि एका तळ्याजवळ पोहोचला. तळ्याचे पाणी इतके शांत आणि स्वच्छ होते की राजाला तिथेच विश्रांती घ्यावीशी वाटली. तळ्याच्या काठावर एका विशाल वृक्षाच्या खाली बसून तो आपल्या नशिबाचा विचार करत होता. त्याचवेळी त्याच्या नजरेला तळ्यात काहीतरी चमकताना दिसले. राजाला वाटले की ते एखादे मौल्यवान रत्न असेल. तो पाण्यात उतरला आणि जवळ जाऊन पाहिले असता त्याला समजले की ती एक गणपतीची मूर्ती होती. ती मूर्ती अत्यंत सुंदर आणि तेजस्वी होती. राजाला खूप आनंद झाला. त्याने अत्यंत आदराने ती मूर्ती तळ्यातून बाहेर काढली आणि तिची पूजा केली. त्याच क्षणी राजाला एक अद्भुत शांतता आणि आनंद जाणवला. त्याने गणपतीला मनोमन प्रार्थना केली की, हे गणपती बाप्पा, जर मी खरोखरच तुमचा भक्त असेन तर मला पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद द्या. राजा भीमदेवाने ती मूर्ती घेऊन आपल्या राजधानीत परत आला. त्याने ती मूर्ती एका लहानशा मंदिरात स्थापित केली आणि तिची रोज पूजा करू लागला. काही काळानंतर राजाच्या राणीला दिवस गेले आणि त्यांना एक तेजस्वी आणि सुंदर असा पुत्र झाला. राजाने त्याचे नाव सुकुमार ठेवले. भीमदेवला खात्री पटली की हे सर्व त्या तळ्यातील गणपतीच्या कृपेनेच झाले आहे. त्यामुळे त्याने त्या गणपतीला वरद विनायक असे नाव दिले. वरद म्हणजे वर देणारा. कालांतराने सुकुमार मोठा झाला आणि तोही आपल्या पित्याप्रमाणे एक चांगला राजा बनला. परंतु काही वर्षांनी जुने मंदिर जीर्ण झाले आणि वरद विनायकाची मूर्ती पुन्हा त्याच तळ्यात लुप्त झाली. ही घटना अनेक पिढ्यांसाठी एक रहस्य बनून राहिली. नंतरच्या काळात चिंचवड येथील मोरया गोसावींचे वंशज धर्मांगद भास्कर हे त्याच भागात वास्तव्यास होते. त्यांना स्वप्नात गणपती बाप्पाचे दर्शन झाले. बाप्पांनी त्यांना सांगितले की मी तळ्यात आहे, मला पुन्हा बाहेर काढ आणि माझी स्थापना कर. सकाळी उठल्यावर धर्मांगद यांना स्वप्न आठवले आणि त्यांनी तळ्यात शोध सुरू केला. अनेक प्रयत्नानंतर त्यांना तीच मूळ मूर्ती पुन्हा सापडली. धर्मांगद यांनी ती मूर्ती अत्यंत भक्तिभावाने बाहेर काढली आणि तिला एका नवीन मंदिरात स्थापित केले. आजही महाड येथील वरद विनायकाचे मंदिर तिथेच आहे आणि ते अष्टविनायकांपैकी एक आहे. या मंदिरातील गणपतीची मूर्ती पाण्यामध्ये सापडलेली असल्याने तसेच राजा भीमदेवला पुत्रप्राप्तीचा वर मिळाल्यामुळे या गणपतीला वरद विनायक म्हणून ओळखले जाते. आजही अनेक भक्त आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि आशीर्वाद घेण्यासाठी या मंदिरात येतात. हीच ती वरद विनायकाच्या मूर्तीची मूळ आणि सविस्तर कथा आहे, जी अनेक वर्षांपासून लोकांमध्ये प्रचलित आहे.